नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला बुद्धिमत्तेचा अक्षरमाला धडा चालू करायचा आहे. त्या अगोदर आपण काय करू, एक छोटासा काय करू, सुविचार बघू. तर बघा काय सुविचार आहे मुलांनो, यशाचे नियम तेव्हाच काम करतात जेव्हा प्रयत्नामध्ये काय असतं, सातत्य. सातत्य म्हणजे काय, प्रत्येक दिवशी ते काय करायचं, आपण ते काम करायचं. आता बघा, भारत स्वतंत्र देण्यासाठी बऱ्याचशा स्वतंत्र सैनिकांनी काय केला, प्रयत्न केला, पण त्यांनी आज केला उद्या केला का नाही, त्यांनी सतत केलं, त्यावेळेस त्यांना काय आलं, यश भेटलं. आता शेतकरी बी एकदा बी लावतो पुन्हा शेती म्हणजे ते पुन्हा शेताकडे जातच नाही का नाही, त्याला 8-10 महिने काय करावं लागतं, शेतीमध्ये काम करावं लागतं, तेव्हा त्याला फळ मिळतं. कोणतंही काम असं बघा, आपण बी अभ्यासामध्ये जर यश जर भेटायचं असलं तर आपल्याला प्रत्येक दिवशी अभ्यास करावा लागतो. आपण असं आहे का एक दिवस गेलो आणि वर्षभर गेलोच नाही, लगेच पाच झालो, असं आहे का नाही? तर आपल्याला काय करावं लागतं, सतत आपल्याला ते काम चालू ठेवावं लागतं. मग बघा, यशाचे नियम तेव्हाच काम करतात जेव्हा प्रयत्नामध्ये सातत्य ठेवतात. प्रयत्न म्हणजे दररोज आपल्याला ते काम करावं लागतं, त्याच वेळेस आपल्याला काय भेटतं, यश भेटतं, ना तर आपल्याला यश भेटत नाही. ओके, चला आता आपण काय करू, अक्षरमाला. चला विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण काय पाहिलं होतं, एक छोटासा काय पाहिलं होता, सुविचार पाहिला होता. यशाच्या नियमाचं जर आपण पालन केलं किंवा यश जर भेटायचं असेल तर आपल्याला काय ठेवावं लागतं, प्रयत्नामध्ये सातत्य ठेवावं लागतं. म्हणजे आपल्याला दररोजची दररोज अभ्यास केला तरच आपण पास होणार, तर पास होणार नाही. यश भेटायचं असेल तर सतत प्रयत्न करावा लागतो. चला आता आपण काय करू, आता बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता म्हणजे काय, मॅट. मॅट किती मार्काला आहे, मेंटल ॲबिलिटी टेस्ट किती मार्काला आहे, 90 मार्काला आहे. पहिला धडा कोणता आहे, अक्षरमाला. अक्षरमाला किती मार्काला आहे, 5 किंवा 6 मार्काला आहे. कमी नाही पण जास्त, पण कमी नाही विचारू शकतो, 5 किंवा 6. प्रकार किती आहेत त्याचे, 5. पण आता प्रकार किती शिकायचा आपल्याला पहिला. त्या अगोदर आपल्याला काय करायचं, हे सर्व विद्यार्थ्यांना ABCD पाठ करायची. ABCD जर आली तर तुम्हाला येतं, ना तर नाही. ह्या ABCD वर A पासून Z पर्यंत 4-5 चॅप्टर डिपेंड आहेत, ते तुम्हाला मी हळूहळू सांगेन शिकवताना. आता बघा कसं करायचं ABCD. मग बघा A B C D E F G H I J K L M. आता एमच्या खाली काय आलं पाहिजे, एन. काय एमच्या खाली आलं काय आलं पाहिजे, एन. मग एन नंतर O P Q R S T U V W X Y Z. मग ए पासून एम पर्यंत, त्याच्या खाली एन पासून तर झेड पर्यंत अशी ABCD लिहायची आपल्याला उदाहरण सोडवताना. आता बघा हे काय लिहिलं मी, सुरुवातीपासून नंबर, हे काय लिहिलंय शेवटून नंबर. मग सुरुवातीपासून नंबर आणि शेवटून नंबर म्हणजे काय? आता बघा ABCD ची जी आपली अल्फाबेट आहे ती सुरुवात कधी होते ए पासून. मग ए ला किती नंबर द्यायचा, 1, बी ला 2, सी ला 3, डी ला 4, ई ला 5 असं. मग एम ला किती आहे, 13. आणि मग एन ला 13, एम ला 13 म्हणलं एन ला किती आहे, 14. मग ओ ला 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. म्हणजे ए पासून तर झेड पर्यंत नंबरिंग किती आली? 26. ही झाली सुरुवातीपासून नंबरिंग. आता शेवटून नंबरिंग म्हणजे काय? शेवटचं अक्षर कोणचं आहे अल्फाबेटचं? झेड. मग झेडला काय करायचं? एक नंबर द्यायचा, म्हणजे शेवटून नंबर. मग बघा, झेडला 1, वायला 2, एक्सला 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. मग आता एम ला सुरुवातीपासून 13 नंबर होता, तर शेवटून किती आला? 14. मग एन ला 15, के ला 16, मग जे 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. म्हणजे ए ला सुरुवातीपासून 1 नंबर होता आणि मग ए अल्फाबेटला शेवटून किती नंबर आला? 26 आला. तुम्हाला ABCD अशी मांडता आली पाहिजे, त्याला सुरुवातीपासून आणि शेवटून असा नंबर देता आला पाहिजे. हे तुम्हाला 5-6 चॅप्टर बाकी आहे. जसं जसं मी शिकेन तुम्हाला सांगेन की ABCD का महत्वाचे, तर नंबरिंग का महत्वाचे, कसे उदाहरण याच्यात ते आपले कसे सॉल्व्ह करायचे. मग काय पाहिलं आपण? बुध्दिमत्ता मॅट 90 मार्क, पहिला धडा अक्षरमाला मार्क 5 किंवा 6, प्रकार 5 प्रकार पहिला चालू केलाय आपण. त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण अक्षरमालामध्ये ABCD उपयोग करतात ए पासून तर एम पर्यंत, त्याच्या खाली एन पासून तर झेड पर्यंत. आपण ते 2-3 पेन वापरायचे, लाल, निळा आणि काळा. म्हणजे जे लाल कलरने दिला ते सुरुवातीपासून नंबर आणि जे निळ्या पेन लिहिले शेवटून नंबर. हे जर आपल्याला व्यवस्थित मांडता आलं, समजून घेता आलं तर आपल्याला मार्क भरपूर मिळतात. चला तर आपण काय करू आता उदाहरणाला सुरुवात करू. चला आता आपण काय पाहिली होती अक्षरमाळी, थोडीशी माहिती पाहिली होती ए पासून झेड पर्यंत कशी नंबरिंग करायची. आता आपण डायरेक्ट काय करू, उदाहरणाला सुरुवात करू. पहिला प्रकार. आता बघा ABCD लिहिताना आपण काय केलं होतं, ABCD लिहिली होती. आता बघा इथं काय आलंय, C comma E comma H comma L comma Q comma question mark. मग बघा सी आणि ई मध्ये किती सुटला बरं मुलांनो, डी. मग C D E, मग आता ई नंतर एच आहे, ई इथं काय लिहिला एफ, ई एफ, मग काय जी. मग बघा C D E F G H. मग आता इथं लगेच लक्षात यायला पाहिजे, इथे एक सुटला, इथे दोन सुटला, इथं कॉमन सेन्सची गोष्ट, इथे किती सुटणार 3. मग एच I J K किती आलं एल, मग एल नंतर इथं क्यू आहे, मग इथे 1 2 3, आता किती सुटणार 4. मग L M N O P काय आलं क्यू. मग आता इथे किती सुटणार 5, Q R S T U V, इथं काय येणार मुलांनो डब्ल्यू. हे बघा C D E F G H I J K L M N O P Q R S T U V, इथं काय येईल डब्ल्यू. एक सुटला, दोन सुटले, 3 4 5, मग पाचव्या नंबरला काय आला डब्ल्यू. तर मग याचं उत्तर काय मुलांनो डब्ल्यू. ओके, आता दुसरं उदाहरण काय, J comma L comma N comma P, असे ॲरो करायचे. असे ॲरो केल्याच्या नंतर आपल्याला कळतं की कसं उदाहरण आलं, म्हणजे आपल्याला रिव्हिजन पटपट देता येतं. आता बघा इथं जे, मग इथं एल आहे, मग काय सुटलं याच्यात मुलांनो जे के सुटलं, जे के एल, त्याच्यानंतर इथे सुटला एम एन, त्याच्यानंतर ओ पी. म्हणजे याच्यामध्ये किती सुटला, एक एकच सुटला. बघा J K L M N O पी. मग इथं काय सुटला? इथं सुटला क्यू आणि मग इथं काय आला? आर. पुढे आर. हे बघायचं पहिलं उदाहरण. ओके, समजले दोन उदाहरण. चला अजून पुन्हा आपण पुढे पाहू उदाहरण. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता उदाहरण किती बघायचं आपल्याला? पाचवं. आता बघा इथं डी आहे, इथं एफ आहे. मग बघा डी एफ किती सुटला मुलांनो? F. Okay, D E F. आता इथं एफ आहे, I F I किती सुटला मुलांनो? 2. जी एच आणि इथं आय, तुम्हाला म्हणलं होतं उभी रेष म्हणजे आय असतं, लक्षात ठेवा, चुकल. मग आय, मग आय नंतर किती आहे? एम. मग किती सुटले? 3. जे के एल एम. मग आता लक्षात यायला पाहिजे, आपण मग असेच पाहिलं, इथं एक सुटला, इथं दोन सुटले, इथे तीन सुटले, आता किती सुटणार? 4. मग M N O P Q म्हणजे किती सोडायचे? 4. एन ओ पी क्यू काय आलं? आर. आता मला सांगा 1 2 3 4, आता किती सोडायचे? 5 सोडायचे. ओके, मग R S T U V W. बघा 1 सुटला, 2 सुटले, 3 सुटले, 4 सुटले, 5 सुटले. मग डब्ल्यू नंतर काय येतं? यक्स. मग यक्स पुढे तिसऱ्या नंबरला. बघा D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X. आलं का 5? तिसरं उत्तर. ओके, चला आता पुढचं उदाहरण काय? आता बघा तुम्ही मुलांनो, आता इथं आलं झेड, इथं आलं डब्ल्यू, म्हणजे घाबरायचं नाही. आता आपलं उलट पळायचं. हे झेड इथं डब्ल्यू, किती सुटले मुलांनो? 2 सुटले. अशा रेषा मारायच्या नाही, तुमचा वेळ जातो. आता मी मारल्यात पण मारायच्या नाही. मग बघा झेड डब्ल्यू, झेड डब्ल्यू किती? वाय एक्स, 2 सुटले. मग आता टी कुठे आहे? टी इथे आहे, टी टी म्हणजे टी मध्ये किती सुटले मुलांनो? व्ही डब्ल्यू किती सुटले? व्ही डब्ल्यू नाही रे, व्ही यू किती सुटले? 2. टी आणि क्यू, टी आणि क्यू मग याच्यात किती सुटले? 2. एस आर. मग क्यू आणि एन, क्यू आणि एन कुठे किती सुटले? 2. P O. मग आता मला एक सांगा किती किती सुटले? 2 2. Z Y X W V U T S R Q P O N, 2 2 सुटले. मग एन कुठे आहे? हे मग किती सुटले? एम एन एन. मग नाही नाही चुकलं चुकलं चुकलं. एन काय सुटलंय? एम एल. मग एल नंतर काय? के, 2 सुटल्या. मग आलं उत्तर त्याचं पहिलं. तर अरे आज काय पाहिलं आपण की आपण आज पाहिलं म्हणजे शिकलो डायरेक्ट काय बुद्धिमत्ता पहिला धडा अक्षरमाला, math, mental ability test, mark 90, अक्षरमाला mark 5 किंवा 6 6 मार्क येतं. त्याचा प्रकार पाहिला. उदाहरणे आपण उदाहरणे घेतले 6, ABCD कशी मांडायची, सुरुवातीपासून शेवटून कसे नंबरिंग द्यायचे, अजून याचे आपण भरपूर उदाहरण घेऊ. ओके, आलं का लक्षात? आता बाकीचं भाग आपण उद्या बघू. तर चला मुलांनो, किती आपण उदाहरण बघत होतो अक्षरमालेचे तिसरं उदाहरण. आता इकडे लक्ष द्या, इथं ओ ए आणि तो एम आहे. मग आधी ओ येतं का एम येतं? आधी एम येतं नंतर ओ येतं. पण काय नाही, आपण तुम्हाला मी आता सांगितलं ABCD, ABCD सगळं बरोबर येतं. बघा इथं ओ ए लिहिलं, मग काय सुटला? एन सुटला, आला एम. ओके, त्याच्यानंतर एल सुटला, आला का के? म्हणजे इथं काय सुटला? एन. इथं काय सुटला? एल. मग एल, मग इथं आला का के? मग काय सुटला? जे. मग काय आलं?
आ इथे सुटला. आता इथे तुम्ही जी उभी रेष दिसते, हे तुम्हाला काय वाटतं? एल वाटन, एल. पण नाही, ते काय असतं? आय. लक्षात ठेवा. असं जर उदाहरण आला अक्षरमाला, ते उभी रेष जी असते का ते आय असतात, लक्षात ठेवा बरं काय. आता हे जे हा काय आलं? आय. मग काय सुटला? एच. मग याच्यात काय सुटला? एच. काय आलं? जी. मग काय? जी. मग काय सुटलं? एफ. याच्यात काय सुटलं? एफ. मग काय आलं इथं? ई. मग याचं उत्तर काय? पहिलं. तुम्ही म्हणता सर आता असं बरं होतं समोर, आता हे मागूनच आलं. मग मी तुम्हाला म्हणलं होतं शेवटून नंबरिंग, सुरुवातीपासून बघा काय आपण काय पाहिलं, इथं ओ आहे, इथं एम आहे, काय सुटला? एल. मग इथं एल सुटला, काय आला? के आला. त्याच्यानंतर जे सुटला, काय आला? आय आला. त्याच्यानंतर एस सुटला, बघा काय आलं? जी आलं. मग एफ सुटला, मग इथं एफ सुटल्याच्या नंतर इथं काय आहे? ई. मग आहे ई. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला ABCD लिहावंच लागते, आलं? ABCD लिहिल्याशिवाय येणार नाही. आता बघ इथं आर आहे, आता आर नंतर आता आर आधी येतं नंतर टी येतं. मग बघा आर नंतर काय आलं? एस, आर एस टी, इथं काय आलं? यू, यू व्ही, नंतर काय? डब्ल्यू एक्स, मग काय सुटलं? वाय, आणि इथं काय आलं? झेड. आता लक्षात घ्या मुलांना, इथं आर एस सुटलं, टी यू सुटलं, व्ही डब्ल्यू सुटलं, एक्स, मग इथं काय सोडायचं? वाय, आणि काय येतं? झेड. मग उत्तर नंबर 3. आलं का लक्षात? ओके. आता.